उकडीच्या मोदकांचा प्रसाद ताटापासून पोटापर्यंत आता बालेवाडीत पुणे येथे उपलब्ध. मोनिका सुयोग यादवांचे सुप्रसिद्ध मोदक उकडीचे.
आपण आलो आहेत बालेवाडीमध्ये. दर गुरुवारच्या बाजारामध्ये आपण आलो आहे. आपल्यासमोर आता उकडीचे मोदक तयार होत, आपण बघूया. आपलं नाव काय?
मोनिका यादव.
मोनिका. मोनिका हां, कुठून आहेत ताई तुम्ही?
यादव. सातारा.
सातारा. हे बघा, असे मोदक बनवले जात आहेत. याच्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट आहेत?
ही तांदळाची पिठी आहे, उकड काढलेली आहे.
हां.
याच्यामध्ये आंबे मोहर आणि इंद्रायणी तांदूळ आहे.
अरे वा.
आणि हे जे सारण आहे हे ओलं नारळ खवलेला गूळ,
हां. अच्छा.
गूळ, वेलची, जायफळ आणि ड्रायफ्रुट्स याचं हे मिश्रण आहे.
अच्छा, ड्रायफ्रूट पण टाकलेत का त्यात?
हो.
अरे वा.
आणि हे असे मोदक बनवून वाफवतो.
मोदक बनता बनवताना दाखवा. हँडमेड मोदक तयार होतं आपल्यासमोर.
सत्तर ग्रॅमचा मोदक तयार होतो.
अच्छा, त्याची प्राइस काय आहे? एक प्राइस तीस रुपये. हे बघा, याच्यामध्ये ते ओव्हनमध्ये वाफवले जातात.
तीस या बीस?
हे बघा, यामध्ये ते असे वाफवले जातात आणि मग नंतर याच्यामध्ये शुद्ध तुपामध्ये ते हे करतायत. दादा, तुमचं दुकान कुठे आहे आता इथे बालेवाडीत?
बालेवाडी हैदराबादी बिर्याणी बाजू.
हैदराबाद आहे. हां.
शॉप नंबर पाच,
अच्छा अच्छा.
बालेवाडी.
बर. मोदक छान आहे, टेस्ट वगैरे सुंदर आहे.
नाही, कॅटरिंगच्या पण ऑर्डर घेतो आणि मोदकाच्याही क्वांटिटी जास्त असेल तर ऑर्डर घेतो.
हां. हां. बर, किती असतात यामध्ये?
अ, या बॉक्समध्ये सहा मोदक बसतात.
बर.
शंभर, दोनशे, अगदी दीड हजारापर्यंत आपण ऑर्डर घेतो.
हा त्यांचा उकडीचा मोदक आहे. यांची स्लोगन आहे, प्रवास टाटापासून पोटापर्यंत. अशी सुंदर अशी स्लोगन आहे यांची, उकडीचे मोदक.
उकडीचे मोदक आता बालेवाडीत केव्हाही उपलब्ध असतील खालील नंबरवर.